मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजळे यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या भक्ती यात्रेला दिनांक बावीस फेब्रुवारीपासून उत्साहात सुरुवात झाली असून यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात महिलांनी उज्जैन येथील विविध देवतांचे दर्शन घेतले आहे. उज्जैन येथे प्रसिद्ध असलेल्या व बारा ज्योतिर्लिंगापैकी तिसरे महत्त्वाचे ज्योतिर्लिंग असलेल्या उज्जैन महाकाल महादेवाचे दर्शन महिलांनी घेतले असून महाकालेश्वराच्या दर्शनाने धन्य धन्य झाल्या असल्याच्या भावना महिलांनी व्यक्त केल्या आहेत. महाकालेश्वर मंदिर उज्जैन शहरातील प्रमुख मंदिर असून दररोज हजारो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. बारा ज्योतिर्लिंगापैकी महत्त्वाचे तिसरे ज्योतिर्लिंग म्हणून महाकाल देवाची ओळख आहे. महाकालला उज्जैनचा राजा असेही म्हणतात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी महाकालाचा आशीर्वाद घेणे अत्यंत आवश्यक आहे, अशी धार्मिक धारणा आहे. शिप्रा नदीच्या काठावर वसलेले उज्जैन हे मंदिराचे शहर म्हणूनही ओळखले जाते. अशा या उज्जैन शहरातील विविध देवदेवतांचे दर्शन मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजळे यांच्या माध्यमातून मिळाल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले आहे.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गीतांजली काळे. मी मंचर येथून आले. दत्ताभाऊंच्या ट्रिपमध्ये मी उज्जैनचं दर्शन घेतलं. खूप सुंदर कॉरिडॉर होता, खूप सुंदर दर्शन झालं, व्यवस्था खूप छान होती, रूम्स वगैरे सगळ्या सोयी एकदम छान होत्या. खूप छान वाटलं येऊन.
तुमचं महाकालेश्वरचं दर्शन झालं, कसं वाटलं?
हो, खूप. आमचं दोनदा दर्शन झालं. काल रात्री खूप छान दर्शन झालं आणि आज सकाळी खूप छान दर्शन झालं. कॉरिडॉरच्या ज्या मूर्त्या होत्या त्या खूप सुंदर होत्या. त्या अगोदर आम्ही पाहिल्या नव्हत्या. तिथलं गार्डन वगैरे खूप सुंदर होतं सगळं. आम्ही सगळ्या देवांची दर्शनं व्यवस्थित घेतली. काल दिवसभर आम्ही पूर्ण उज्जैन फिरलो. अं, दत्ता भाऊ गांजा यांच्या मार्फत ही सर्व ट्रिप अरेंज झाली. खूप छान झाली. त्यांचे आभार.
मी सीमा सुधीर थोरात, मंचरवरनं दत्ताभाऊ गांजळे यांच्या ट्रिपमध्ये सहभागी होऊन आलेले आहे. त्यांच्या ट्रिपमध्ये आल्याच्यानंतर माझं घृष्णेश्वर आणि अ, अ, महाकालेश्वर, उज्जैन येथे अ, खूप छान दर्शन झाले. इथं आल्यानंतर आम्ही खूप अ, छान मंदिरं पाहिली आणि आमचं दर्शनही खूप छान झालं. त्याच्यासाठी दत्ताभाऊंचे खूप खूप आभार.
आता अ, हे जे दर्शन झालं महाकालेश्वराचं, कशा पद्धतीने झालं, काय सांगा?
कशा?
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.